आज आपण इंदापूर भागातील निमगाव येथे किरण चांदणे यांच्या या मिरचीच्या प्लॉटवर आलो, बरोबर आहे?
हं, हो.
तर हे ऐंशी दिवसाची मिरची आहे. तर संपूर्ण मार्गदर्शन आपले दीपक अडके यांच्या मार्गदर्शनाखाली झालेले आहे.
दीपक सर.
सुरुवातीला तुम्हाला पन्नास किलोच्या दोन पिशव्या दिल्या होत्या, ठीक आहे ना?
हो.
रोम आणि पोटॅश हे दोन पन्नास किलोच्या दोन पिशव्या दिल्या होत्या.
रोम आणि पोटॅश.
त्याच्याबरोबर भूमिपार दिलं होतं बारा किलो, झिंक सल्फेट दिले होते चार किलो आणि कॅल्शियम नायट्रेट दोन किलो.
क्या?
ह्याचा एकशे अठरा किलोचा डोस यांनी सुरुवातीला बेडमध्ये टाकून घेतला आहे. हे मिरची हे आंतरपीक घेतलं आहे. मेन जे पीक आहे ते शेवगा आहे. आज हा ऐंशी दिवसामध्ये या शेवग्याची वाढ बघा, जवळजवळ नाही म्हटलं तरी साडेसात आठ फुटावर आलेली आहे, ठीक आहे ना? आता परत आम्ही यांना सजेशन दिले की या मिरचीच्या लेवलनी छाटणी करून घ्या, म्हणजे ह्याचा पिसारा चांगला येईल आणि फ्लॉवरिंग चांगलं होईल आणि शेकड्याने फळं लागतील तुम्हाला.
बरोबर.
आता असं चार पाच चार पाच दिसतील तुम्हाला, ठीक आहे ना?
हो.
ह्याचं आपल्याला मेन बेनिफिट घ्यायचं आहे. आता मिरच्या, मिरच्यांची जी पानाची साईज आहे, कुठली व्हरायटी माहिती आहे तुम्हाला?
नामदारी एकवीस बत्तीस.
नामदारी ही एकवीस बत्तीस आहे आणि ही पानाची साईज बघा, जबरदस्त मोठं पान आहे, त्याची तळ हातावर ठेवलेलं आहे. आलं? हे पानाची साईज आहे आणि मिरच्याही भरपूर लागलेल्या आहेत. हे दिवसाआड हे पाचशे किलो निघतं.
हो, पाचशे किलो.
दिवसाआड तोडा जर केला तर पाचशे किलो निघते.
हम्म. ते ते मिरच्या दाखवा.
हम्म ठीक आहे, मिरच्या या जवळून घ्या. दिवसाआड हे एक पाचशे किलो निघतं. आणि आता आम्ही आमुष्याला याच्यावर सूक्ष्म कीट नियंत्रण करतोय, पौर्णिमेला फंगसचं कंट्रोल करतोय, आंतरिक आणि बाह्य बुरशी जी आहे दोन्ही कंट्रोल करतो आम्ही, ठीक आहे.
हो. हं.
आणि आठ दिवसांनी पौर्णिमेच्या नंतर आम्ही ह्याच्यावरती व्हायरस कंट्रोल करतो. हे बघा, हे व्हायरस मोजाक व्हायरस आहे. हा डिझाईनवाला येलो झाला ना, हे मोजाक व्हायरस म्हणतात, हे मोजाक व्हायरस आहे, ठीक आहे ना.
हो, डिझाईन. हं. हं, हं.
तर हे थोडंफार येत असतं, फार तसं प्रमाण कमी आहे, हे कंट्रोल होऊन जाईल तुम्हाला फवारणीनंतर. आणि फूल फूल आणि फळ टिकण्यासाठी आम्ही याला ब्लूम आणि ब्लूम नावाचे जे बॉटल आहे त्यातले दोन मिली आणि अर्धा ग्राम calcium E D T A बारा टक्के त्याची एक फवारणी घेतलेली आहे आम्ही. त्यामुळं कळी फूल कंटिन्यू चालू राहणार आहे याच्यामध्ये. आतापर्यंत तुम्ही मिरच्या केल्या, ह्याच्यात काय फरक वाटला का?
फरक वाटला की.
हां, थोडंसं थोडंसं मोठ्याने बोला. काय काय फरक वाटला सांगा, या जवळ या, मागं पुढे करा.
फरक वाटला की.
काय फरक वाटला? या.
फरक
ते तोडणार आले मिरच्या.
आम्हाला बी होय.
हां,
फरक वाटला.
बरं, थांबा थांबा तुम्ही.
आवरेज जास्त निघ निघतंय मिरच्याचं.
बर,
आता पहिल्या ह्याच्यात तीनशे किलो निघलेला पहिल्या तोड्याला, दुसऱ्या तोड्याला बाराशे किलोपर्यंत गेले आता माल.
पहिल्या तोड्याला. बर बर आता आता एक काम करायचं, दिवसाआड तोडायचं, रोज नका तोडू, म्हणजे तुम्हाला मोठ्या साईजची
हा. हो. हम्म, हम्म.
झालं झालं.
मिरची मिळेल.
हो हो.
ठीक आहे ना? बरं, थांबा दोन मिनिटं. तर तुम्हाला आत्तापर्यंत जी मिरची केली याच्यात काय फ- फरक ते सांगितलं का?
हो, आवरेज जास्त आहेत ही औषधं वापरल्यामुळे.
म्हणजे ही ही क्वालिटी चांगलं आहे आणि हे ऑर्गॅनिक आहे, सेंद्रिय आहे.
क्वालिटी आणि शाईन पण मिरचीची येते. हा, ऑर्गॅनिक.
ह्याचा खाणाऱ्याला कोणाला कॅन्सर होणार नाही, पोटात कुठला त्रास होणार नाही, गुडघे दुखणार नाहीत, म्हणजे अन्न खाणाऱ्याला कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही.
हो. हम्म.
तुम्ही एकंदरीत हे आमची जे काय शेड्यूल आहेत, आमची जी काय औषधं आहेत, आमची जी काय खतं आहेत ते वापरून तुम्ही समाधानी आहेत.
समाधानी.
तर असंच करा आणि इतर चार चौघांना दाखवून सांगाल की नाही?
हो हो, बघायला येतात प्लॉट, त्यांना सांगतो.
बर बरं आता हां, काय ना तुमचं काय नाव होत आहे?
छाया क्षीरसागर.
हे क्षीरसागर या मिरच्या तोडण्यासाठी आलेले. तुमचं काय नाव?
सुनीता भोंग.
हां, मग तुम्ही आतापर्यंत मिरच्या तोडताय, या ऐंशी दिवसाची मिरची आहे, काय वाटतं का फरक?
फरक वाटतो की मिरची
खरंच.
काय काय फरक आहे?
मोठी होती, लांबकी बारीक राहते.
लांबकी होती, झाडं पण मोठी आहेत,
झाड आता
हा, झाडं पण मोठी
झाडे नाही नाही म्हणले
मोठी झाले ती की बारकी,
झाली ती या.
तरी या तीन चार फुटाची आहेत.
ह्याची वाढ झाली झाडाची. हा.
हं? आणि हे पण आंतरपीक आहे, नुसतं शेवगा नसताना अजूनही जोरदार आलं असतं.
हा, अंतर
अजून जास्त मोठी झाली असते.
अजून जास्त वाढली असती झाडं त्याची.
हां, हं. चालेल, धन्यवाद.